हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे आणि बघूया बाकी सगळी मंडळी घरातली अजून तरी झोपलेली आहेत. माझी सकाळ लवकर होते. तर आज काय काय होतंय ते तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. आज ब्रेकफास्टसाठी आपण बनवत आहोत garlic bread. तर व्हिडिओ बघितली मी यूट्यूबवरतीच, कारण की कधी बनवलेला नाही, तर recipe ट्राय करून बघूया. मला देखील रेसिपीज ट्राय करायला खूप आवडतं, फसली तरी चालेल पण बनवून तर बघायचीच आहे, कारण की आपण बनवू तर आपल्याला त्यातल्या चुका काय चुकतंय ते कळणार आहेत. त्यामुळे आपण recipe बनवायची, चुकलं तरी हरकत नाही. आणि आपण छान छान रेसिपीज ट्राय करू, त्याच वेळेस त्या आपल्या मुलांना खायला मिळतील. त्यामुळे मग मी नेहमी असं वेगळं वेगळं संडेला काहीतरी बनवत असते, कारण की संडेला थोडासा जास्तीचा वेळ असतो, मुलांना सुट्टी असते, तर त्यामुळे आपण बनवूया.
तर सकाळची घरातली कामं आपली आवरून झालेली आहेत आणि त्यानंतर आता नाश्त्यासाठी मला बनवायचा होता चीज garlic bread, जो आपण घरीच बनवणार आहोत आणि तेही गव्हाच्या पिठापासून. तर या ठिकाणी मी गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आपल्याला आधी याचा बेस बनवायचा आहे garlic bread सारखा. तर त्याच्यासाठी baking powder, baking soda, chilli flakes आणि त्यानंतर मिक्स पिझ्झा ऑरेगॅनो वगैरे ज्या काही गोष्टी असतात ना त्या सगळ्या लागणार आहेत. आता घरामध्ये असल्याशिवाय तर माणूस बनवणार नाही. मग मी सगळ्या वस्तू मी आधीच घेऊन आलेली होती. सोबत थोडंसं मीठ, पाणी अशा गरजेच्या वस्तू आपण या ठिकाणी घेऊ आणि त्यानंतर सुरुवात करू. तर पाणी पण घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपण बेस बनवून घेऊया. बेस बनवण्यासाठी ग-, गव्हाचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. त्यानंतर हा जो बेकिंग पावडर आहे माझ्याकडे, तर अर्धा टीस्पून आपण टेबल स्पून सॉरी तर यामध्ये बेकिंग पावडर घालणार आहोत आणि थोडासा म्हणजे त्याच्याही अर्धा आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. तर बघू शकता अर्धा घेतलेला आहे या ठिकाणी आणि त्यानंतर इथे बेकिंग सोडा देखील घेतलेला आहे. सोबतच थोडंसं ऑरेगॅनो देखील यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे टेस्ट छान येते. वरतून तर आपण घालणारच आहोत. त्यानंतर आपण दही घालणार आहोत. तर नॉर्मल टेम्परेचरला आणि मस्त असं दही या ठिकाणी घालायचं आहे आणि थोडीशी आपल्याला साखर पण या ठिकाणी लागणार आहे.
कधीतरी वेगळं काहीतरी खाण्याचं मन होतं ना, तर नक्की असं काहीतरी बनवून बघायचं. सक्सेस झालं तर ठीक, नाही झालं तरी ते काही इतकं खराब नाही होत का आपण फेकून देऊ. तर असंच करता करता आपण रेसिपी शिकत असतो. ज्याला आवड असेल ना तर ते व्यवस्थित बनवेल. तर छान असं थोडंसं आपल्याला ज्या पाणी लागेल ना तर तसं पाणी आपण यामध्ये ऍड करायचं आहे. ज्यावेळेस बाहेर छान असा पाऊस पडतो ना त्यावेळेस असं मस्त काहीतरी स्नॅक्स recipe खावी वाटते. तर त्याऐवजी आपण बाहेरून काही आणण्याऐवजी ना घरात करायचं. आणि आता हे मी गव्हाचं पीठ वापरल्यामुळे ते हेल्दी होतंय, जेणेकरून मी आता ते मुलांना बिनधास्त देऊ शकते. पिझ्झा बेस वगैरे सगळं काही ना मी घरात बनवत असते. तर अशा पद्धतीने बघू शकता टेक्स्चर पण आपलं तसंच आलेलं आहे. सगळी तयारी मी आधी करून घेतली म्हणजे वेळ आपला जाणार नाही आणि कढई किंवा कुकरमध्ये आपण बेक करू शकतो. हे बघा असं मस्त असं झालेलं आहे. थोडंसं छान आपण त्याला मळून घेऊया. यामध्ये आपण बेकिंग पावडर घातलेली आहे ना, त्यामुळे ते छान फुलायला लागलंय. सो तुम्ही रविवारी काय स्पेशल बेत केला तेही कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. तर बघू शकता मस्त असं झालंय. तर आपण साधारण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करू. तर अशा पद्धतीने तर सगळ्यात आधी आपण कुकर बेक करायला ठेवूया. छान असा प्रीहीट झाला पाहिजे. त्याला शिट्टी नाहीच आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये आपण हे टाकणार आहोत रिंग. त्यानंतर ना आपल्याला मेल्टेड बटर पाहिजे. तर या रूम टेम्परेचरला असणारं हे मेल्टेड बटर या ठिकाणी मी घेतलेलं आहे. त्यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं सॉल्ट. बटरमध्ये सॉल्ट असतंच ना, आणि तुम्ही विचार करता करा, आपण पिठामध्ये पण सॉल्ट घातलेला आहे, यामध्ये पण सॉल्ट घातलेला आहे. त्यानंतर ना पिझ्झा टॉपिंगचे जे मिक्स हर्ब्स वगैरे मिळतात ना ते देखील आपण यामध्ये घालणार आहोत, मिक्स हर्ब्स. त्यानंतर ना भरपूर असा लसूण, कारण की हा garlic bread आहे त्यामुळे भरपूर असा लसूण आपण यामध्ये वापरायचा आहे.
तर छान असं. आणि त्यानंतर मग चीज घेतलेलं आहे, कॉर्न घेतलेले आहेत, कॅप्सिकम कॅप्सिकम घेतलेले आहे, शिमला मिरची, मक्याचे गोड मक्याचे दाणे आणि स्वीट कॉर्न. तर याच्यासाठी आपल्याला घेतलेले आहे स्वीट कॉर्न, शिमला मिरची आणि चीज क्यूब होते त्याचेच मी कट करून हा चीज घेतलेला आहे. तुमच्याकडे दुसरे चीज असेल, चीजचे असे बारीक बारीक तुकडे असतील तर ते तुम्ही यूज केले तरी चालेल. तर अशा पद्धतीने सगळी तयारी केली. आपला कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आपलं जे मेल्टेड बटर आहे ज्यामध्ये चीज वगैरे सगळं घालून आपण तर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि बाकी आपण गार्निशिंगसाठी वरती ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने कोथिंबीर घातल्यामुळे मस्त अशी दिसणार. आता आपल्याला पिझ्झा बेस आपला छान हा जो बेस आहे तो बघा मस्त असा झालेला आहे. त्याला आपण छान मळून घेऊया आधी. छान असं पीठ घालून आपण लाटून घेऊया. जाडसरच करायचा आहे हा, कारण की तो ब्रेड जो आहे आपला तो फुगला पाहिजे. आपण सोडा आणि ते टाकलं होतं त्यामुळे तो बऱ्यापैकी फुगलेला आहे अशा पद्धतीने. आता या ठिकाणी आपल्याला हे जे बटर आहे मेल्टेड ते आपण या ठिकाणी टाकणार आहोत. सगळं लावून घ्यायचं आहे cheese garlic bread. So ज्या नवीन काही काही recipe असतील त्या नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे जे चॅनलला नवीन असतील त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण चीज गार्लिक वगैरे लावलेलं आहे तर त्यावरती चीज घालायचं आहे भरपूर. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घालू शकता. चीजमध्ये ना व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं, त्यामुळे तुम्ही बिनधास्त मुलांना देऊ शकता. त्यानंतर थोडीशी शिमला मिरची घालायची आपल्या आवडीनुसार. मुलांना कधी आवडत नाही ना अशा गोष्टी यातूनच द्यायच्या असतात. त्यानंतर बघू शकता स्वीट कॉर्नची दाणे पण या ठिकाणी घालत आहे. हात वॉश करून घेते त्याच्यावर. त्यानंतर पुन्हा थोडंसं आपण मिक्स हर्ब्स घालणार आहोत आणि त्यानंतर थोडीशी चिली फ्लेक्स या ठिकाणी आपण वापरूया, जेणेकरून टेस्ट यमी लागेल. तर तिखट आवडत असेल तर, मुलांसाठी नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आता हे आपल्याला पॅक करायचं आहे, जेणेकरून मेल्ट झाल्यानंतर चीज बाहेर नको यायला. छान असं मी हा आपला चीज garlic bread छान असा हाताने पॅक करून घेतला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता कुकरमध्ये बसतंय की नाही आता माहित नाही. आणि
का बरं नाही? नाही का बरं रे? मला नाही आवडत, तुला नाही का मला नाही आवडत?
तर आपण साधारण दहा मिनिटांसाठी हा चीज garlic bread जो आहे तो कुकरमध्ये बेक करणार आहोत. त्यानंतर आपण चेक करूया बरोबर झाला आहे की नाही ते. सेम तुम्ही असं कढईत देखील करू शकतात. चला आता तोपर्यंत बाकीची कामं आवरून घेते आणि परत भेटते. किती छान असा हा आपला मस्त असा झालेला आहे, वास पण खूप सुंदर येतोय. आता कट करतो आणि खातो. तर मस्त असा झाला, तुम्हाला दाखवते आतमध्ये कसा झालाय.